नमस्कार मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू आहे आणि गरमागरम काहीतरी खायची इच्छा होत असताना आपण सारखं सारखं काय बनवायचं हा प्रश्न तर सर्वांनाच पडत असतो. म्हणूनच तुमच्यासाठी घेऊन आली अगदी साधी सोपी आणि सिंपल रेसिपी. चला तर मग जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि ओळखा बघू आज मी काय बनवलं. तर सर्वात आधी मी इथं दोन चम्मच तांदळाचा पीठ घेतला आहे. त्यामध्ये एक चम्मच बेसन टाकला आहे. त्यामध्ये हळद, तिखट, गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून त्यामध्ये हिरवी मिरची, लसण आणि सांबार यांची पेस्ट करून घातली आहे. त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून थोडं पाणी टाकून आपल्याला अशा प्रकारे घट्टसर बेसन भिजवून घ्यायचं आहे. यामध्ये मी अळूचा पान घेतला आहे. पानाचा देठ आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे. पान स्वच्छ असं धुवून छान कापडाने पुसून त्यामध्ये जो मधली शीर असतो मोठीवाली, तिला अशा प्रकारे आपल्याला चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं मी साईडच्या पण मीडियम साईजच्या शिरा काढून घेतलेल्या आहे आणि सर्व शिरा काढून इथं आपल्याला छान पानांचे काप करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथं मी उभे आधी काप करून घेतले आहे आणि उभे काप करून झाल्यानंतर आपल्याला छान छोटे छोटे स्क्वेअर आकारामध्ये अशा प्रकारे सर्व पानांचे काप करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मस्त असं स्क्वेअर आकारामध्ये आपल्याला पानांचे काप करून घ्यायचे. अशा प्रकारे मी सर्व पानांचे काप करून घेतलेले आहे. अगदी छोटे छोटे आकाराचे आपल्याला काप करून घ्यायचे. अशा प्रकारे इथं मी सर्व पानांचे काप करून झालेले आहे आणि इथं आपल्याला भजी तळायला घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला हे काप बेसनामध्ये अशा प्रकारे डुबवून त्याला हलकसं अलगद बेसनामध्ये डुबवून आपल्याला तळायला घ्यायचे आहे. अशा प्रकारे इथं गरम तेल झालेलं आहे आणि मी आपले तयार केलेले काप बेसनामध्ये डुबवून एक एक आपल्याला इथं भजी सोडायची आहे. अगदी कमी आचेवर तांबूस कलर येईपर्यंत आपल्याला हे भजी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे मस्त टम्म फुगून आलेली आहे आणि सर्व भजी अशा प्रकारे मी छान तांबूस कलर येईपर्यंत अगदी खरपूस होईपर्यंत मस्त खुसखुशीत होईपर्यंत तळून घेतलेली आहे. सर्व भजी अशा प्रकारे तळून झालेली आहे. अगदी आपल्याला लहानांपासून मोठ्यापर्यंत हा पदार्थ आवडीने खाऊ शकणार अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपीसोबत पुन्हा आपण भेटूया. तोपर्यंत बाय बाय.